इकडं आण, तू जेव, मी करून देतो तुला.
अरे नका बाबा, आणि इकडे करते लवकर गडबडीनं.
जा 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 जा.
अरे नाही यायचं तुला करायला बाबा,
आज तुला काय करायचंय? तू माया सोडून दे सगळं.
उपाशी मारशील तू.
तुझा लेक तू मारतीस, आम्ही नाही. तुझा लेक
मिठाचा डबा काढते यातला, ते उलसकच मीठ आहे त्याच्यामध्ये, मीठच नाही रे. अरे त्यातच मीठ आहे, तेच घे बाबा.
मसाला डब्यात नाही.
हो नाही, त्यात नाही रे मीठ, काय नाही त्याच्यामध्ये.
तुला काय करायचंय? पोळी तुला नंबर एक लागली म्हणजे पोळी संगम.
पोळण मला करू द्याय नाही पोळी, तू स्वतः करायला लागलाय.
बघ ना जमते करून
होय?
आई एक चमचा फेक,
एक चमचा फेक म्हणा,
जमते करू दे करू दे करू दे वाटव झाली दुसरीकडे
आई चमचा फेक एक.
वाटोळ करीन त्यो. हा काय द्यायचं तुला?
लगेच तू बस ना तिथं.
फुलगोबी द्यायची काय?
आव काय म्हणते घेऊन जा तिथं बस ना ते
अरे हाय ना ते उलताना आहे तिथं, त्याच्यापाशी बसू काय जाऊन?
काय
धर
फेकून द्यायची होय.
तिथं बघ भुईमुग कसला आलाय, रोज रानात लावते तरी येत नाही चांगलं.
अरे आहे तेलच नाही.
तेल नाही कर त्याच्यामध्येच कसं तरी
नाही इतक्या पोळ्या नसत्या होत.
होत असते. तर लय मोठं तेलकट करायचे नसते तर ओली ओली तेल टाकून करावं लागत असते.
नसत्या
तर
हम्म, आपल्याला तेलामध्ये पोळी होती बाबा. उलटा
हातचं खायचं आणि पुन्हा बसायचं गप. मीठ बी संपलं राव की चमचा. हो आता कसा बनवणार आहे मी? बनवते रे भडा भडा. मला बी वाटायला लागलं होतं तू काय बनवतो संकट नाही. चटणी टाकून खायला बनवणार असंच बनव बाबा, मीठ बीठ टाकून.
यार हाया तसंच बनवा कालवण आहे ना इथं.
बघा ना, उगा टाइमपास करायला लागलाय,
सगळं
ठसका लागत रे पुन्हा.
दोन हजार कमी.
कालवण आहे इथं रे, टाइमपास करू नको.
हो का सांडी तो अर्धा ते बघा. आ बाबा आण रे इकडं.
तू इथं बसलीस म्हणूनच येणार झाल्या.
करू दे एक तरी आव
ते काय मला हात लावू द्या ना कशाला,
एखादी करू दे ना पुन्हा
एखादी त्याला करू देऊ का?
बघ तरी ना.
बघ तरी नाही खरं.
गप बसून बघते आता, मी काहीच म्हणत नाही त्याला. मला तिकड नाही पाहिजे बरं का.
चटणी टाकू नको रे.
काय म्हणलं? मला तिकड नाही, त्याने चटणी टाकलेली तू मला देणार आहे नाही, तू
बर
अरे कालवण आहे रे, चटणी टाकू नको.
काय रे?
बरं रे बाबा.
ए कसं होत आहे, मी करते म्हणते आणि इकडे
मर्द को कभी दर्द नहीं होता.
हम्म
मरत कवी दर्द नाही चांगलं. मरत कसं उडत असेल टणकून.
त्यात मीठ का टाकायचंय?
अरे तू ताण घ्यायचा नको रे, तुला काय करायचंय? तू नुसतं बघायचं काम करत जा, बोलायचं कमी
बघा मीठ टाकायचं सांग. मला वाटलं बोलते काय की सांगितलं सांगितलं तरच बोलतील असतं.
नसतं, आपल्याला माहिती आहे.
टाक अजून. अरे टाक ना अजून, गाळणी बनवतील बाबा.
तुला नाही अरे तू खाऊन बघ पोळी एकदा, तुला आळणी लागली ना.
माझी नको, मला नाही बाबा खायची.
थांब जरा, तुला लय बोलायलीस का रे तू?
काय उड्या मारायले उलटी काय मीठ चिरत असतं काय ते पोळीमध्ये?
नाही पण वरून लागेल ना होय, मदत काही नाही. उलट न असे बिना ह्यातच खावा माणसानं. बिल आहे का काय? लय फास्ट पोळ्या बनवायला होती गाड्या इथं बावरची नाही मी
उपाशी मग हे होईल ना माणूस. ते कशाला पोळ्या हे करायच्या म्हणल्यावर पिलेट आणते थांबा.
धडकी. मी मटण घेऊन येणार होतो राव, माहिती का?
कशाला मटण नाही आणायचं?
काय बोलायली संगीत ही, तुला काय कळायला का नाही?
त्यांना टन उड्या मार मार पोळ्या बनव. माझ्या पोळ्या बनवतात का?
अरे फुलली बाबा,
अजून एक पोळी बनव, तुला जेव्हा बनवायच्या तेव्हा बनवून घे.
तुला तूही बनवायलो ही ही पप्पाला
आणि तिकट टाकू नको म्हणते ते.
त्याला काय शिरली का?
टाका अजून एकदा पालती. बाबा तेल नाही ना खर्च.
पप्पाला सांग जा ना लवकर आण. आणि ते तुझ्या बसायचं ते इकडे खाली, तो इथं उभं
मालक तेल द्यायचं द्यावं लागतं.
आणलं इकडे म्हणा.
आणू
पैसे
बिस्मिल्लाह.
ते दे इकडं, ते
निळा घेऊन ये.
बरं बरं
निळा घेऊन ये.
हम्म, जा.
ते उ काढ बाजूला.
नंबरच एक पोळी बनली ना म्हातारी, आणि तू काय म्हणतो?
हो हो.
काढा आमची व्हिडिओ काढा, इकडे काढा, इकडे इकडे. काय तुम्ही माणसं झालात का काय? मला काय अवतारात काय नाही तुम्ही. ओ माझ्या शपथ लय तेल झालं ना बाबा. मीठ बी सांडलं बा.
म्हातारीची पोळी जरा चांगली बनवावं लागेल, नाही तर खरंच झाली का नाही. मला लय पोळायली रे. अरे अंडे फोडायचे राहिले. आता ही पोळी आपल्याला
ती कर पहिले.
कर उद्या बोल. ओय खरं याला आता कसा सडा उडलाय माहिती का तुला? लय तेल झालं ह्याच्यात, म्हातारीला कळत नाही बरं का. मी जेवढं तेल पाहिजे बाई, आपल्याकडून वाटोळ काहीच होत नाही. आपण माणूस लय लय भारी, पण दिलदार माणसात माणूस सापडून नाही भेटणारा माणूस आहे तो. ताडकीन झालं झालं हा बाय. हम्म आता नाद करा संगम भाऊ.
उतरा ना, उतरून न्या ना, उतरून न्या, उचलून ते इथं उचललं ते कडीला राहिला.
म्हातारी
खाला जाळून टाकली. हा हा, मला लय बेकार मार आहे तुला आता.
मार आणि मला हो हो बोलायला कमी तू.
बनवलं का? त्यामुळे दुकानावर गेली. हा,
इथं इथंच इथं साफ कर.
असं साफ करू इथं.
हम्म
लय हुशार आहेस. इथं साफ करू
तू ही पोळी बघितली का कशी झाली? सरक बाजूला सरक.
नंबर एक आहे, नंबर एक, नंबर एक, नंबर एक. करपली रे ती, बास कर.
तुझ्या ह्याच्यामध्ये लय मीठ झालंय काय की रे, काय माहिती कसा वास यायला.
कस काय तुम्ही बनवा आता ती मी
कोणती
जास्त मिरच झालेली मला द्या.
हम्म.
अहो, ह्याने मीठ टाकलं नाही,
काय संगीत किती मीठ टाकले म्हातारीची पोळी
मीठच नाही.
लय मत टाकले.
बोलायलीस म्हणून.
या तुम्ही दोघं जण, तुम्ही दोघांना दोन दोन.
आणि ही तुला बनवायची.
मी काय माझी चालली.
अरे ही तुझी बनवायची.
लय भारी बनवले पोळ्या तुम्ही, लय भारी बनवले.
हम्म खरं म्हणते का? मग म्हणजे मला बघू दे, मला बघू दे.
भारी बनवते, करून खातेत पण आयत्या टायमाला एखाद्या एखाद्या बारी काय करत माहिती का
कराय करून खाल्लं म्हणजे बरं होतं. आडी अडचण असली तर कोणी करून रोजच कोण करून देईल? हम्म
त्याला हे करत नाही. हो काही तुमची भाकर
बरं आहे, दुपारच्या पाऱ्यात अंडे खाऊ वाटले. हम्म <laughs> बरं आम
आज तर लोक चालते मला अंडे खायची मला. अरे संगीत तिथली प्लेट घेऊन जा त्याला.
आमचं बी सारलं,
हा
आमचं बी सारलं अंडे खायचे.
अलीकडे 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 एवढं मोठी काय करत बारकी प्लेट नाही ना ते.
चालते की मोठं बारकं.
तुला चटणी टाकायची का? नसतो टाकी.
संगीत तुला जेवायचं असेल. किती राहिले रे?
एक
अजून एक राहिली. भास्कर शिकली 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 शिकली.
करपा करपी करू नको पक्षी.
काय म्हणला तू?
त्यापेक्षा केलं भारी म्हणलं, करपून करपले नाही ना.
त्याच असतंय लेकाचं काम केलेलं नवल वाटत असतं माणसाला.
हम्म बरोबर त्याला जरा
लय भारी केलं का पोळ्याला? हा नमलं का? मला मीठच लागणार आहे त्यात.
वरून टाक की कांदा दे ना.
तू बी आलास आणि त्याला कोण आहे पुन्हा तिथं?
बनवायला किती बनवायला
हं?
बनवणार, खाणार, सगळं करणार त्याला.
पण लागली हो भूक.
हं. ए श्यामल्या मला टाकतो तू काय खातो?
आपल्या आपली खाऊन टाकायची पोळी.
हं?
पोळी आपल्या आपल्या पोळ्या खाऊन टाकायची.
हं? बघा ना ते कशाला टाकलेस मला? सगळं झालं का?
नाही
चल
नगर
नग
जेवायचं ना.
जेवा चल.
हमारे यार एक
का म्हणतोस करायलास? त्या बघ
काय नाही ना,
का म्हणतोस करायलास?
थांब ना जरा.
यार कर पण.
हम्म. हम्म. गॅस बंद कर. काय करायला आणि काय नाही की नवं नवं शिकायला लागलाय. बायको यायच्या अगोदर शिकायला लागलाय. चल आता भाकरी करायच्याच राहिल्या तुला.
बायकोला ताण बायकोला ताण का झाला नाही पाहिजे.
हां.
बायकोला ताण झाला मग काय झालं?
बायकोला नाही ताण झाला पाहिजे.
भात राय.
भात बी आहे, सगळंच आहे.
भात गेला.
गादी तर
घे पाठीमागला भात रे संगीत.
पलीकडून.
पलीकडून तर ती विचारते असं करून त्यांनीच घेतलाय भात, ते असं करून विचारतोय.
ते भात राहिली. ही वरी लटकेली.
काय बोलता नाही तर बोलताना नाही भात घ्यायचा. सगळे भांडे भरवायचे कामं करीतात तुम्ही.
सगळं तर आहे की झालं. सगळे भरले पाहिजे घासायला का एका ह्यानं नाही भागवायचं. भांडे घासायलाच असते.
हम्म मग आम्हाला तेच काम लाव, नुसतं भांडे घासायचं.
घासायला असते पण निदान थोडं घेऊन तर मी दुसरं भरवायचं म्हणलं.
बघा ना.